यंदा बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या खडकवासला मतदारसंघावर दोन्ही उमेदवारांनी लक्ष केंद्रित केलंय. याचं कारण म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात येणारा खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा नेहमी गेम चेंजर ठरलाय. सलग 3 टर्म बारामती लोकसभेच्या खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळेंना या मतदारसंघात मात्र पिछाडीवर राहावं लागलंय आणि यंदा तर बारामती लोकसभेसाठी काटेकी टक्कर होणार आहे. त्यामुळे अर्थातच हा मतदारसंघ आता चर्चेत आलाय आणि त्यामुळेच की काय अजित पवारांनी या मतदारसंघाकडे विशेष लक्ष दिलंय. राज्यातील सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा जिथे पाहायला मिळतोय तो भाग म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाचा. बारामती लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडनं सुप्रिया सुळे आणि महायुतीकडनं sunetra pawar यांच्यात लढत होणार आहे. ajit pawar यांनी वेगळा निर्णय घेतल्यानंतर होणाऱ्या या पहिल्या निवडणुकीत पवार विरुद्ध पवार असा सामना बारामती लोकसभा मतदारसंघात रंगणार आहे. या मतदारसंघात शरद पवार आणि ajit pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. baramati loksabha मतदारसंघात baramati, दौंड, इंदापूर, पुरंदर, भोर वेल्हा मुळशी आणि खडकवासला या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आणि यातील बारामती लोकसभा मतदारसंघाचं गणित हे खडकवासला मतदारसंघावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. आता याच ठिकाणी स्वतः ajit pawar यांनी जातीनं लक्ष दिलंय. घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत असं म्हणत खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या घराघरात घड्याळ पोहोचवा असा आदेशच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय. खडकवासला मतदारसंघाचा भाग हा अर्धा शहरी आणि अर्धा ग्रामीण अशा स्वरूपाचा आहे. तसंच या मतदारसंघावर भाजपचा जास्त प्रभाव आहे. या मतदारसंघातील मतदार कमळ या चिन्हावर विशेषतः मतदान करतात. त्यामुळे 2014 आणि 2019च्या दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघात supriya sule यांना फारसं मतदान झालेलं दिसून येत नाहीये. किंबहुना त्या दोन्ही वेळा या मतदारसंघात पिछाडीवरच राहिल्यात. या मतदारसंघात राष्ट्रवादीची फारशी ताकद नाहीये आणि ही बाब अजित पवारांना पुरेपूर ठाऊक आहे आणि त्यामुळेच की काय ajit pawar या मतदारसंघापुरती जरा जास्तच ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. 2014 साली supriya sule यांची लढत ही तत्कालीन महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्यासोबत झाली होती. या निवडणुकीमध्ये महादेव जानकर यांना 98,729 इतकी मतं मिळाली, तर supriya sule यांना अवघी 70,602 इतकी मतं मिळाली होती. तर दुसरीकडे 2019च्या निवडणुकीमध्ये supriya sule यांची लढत भाजपच्या कांचन कुल यांच्यासोबत झाली आणि यावेळी सुद्धा supriya sule यांना पिछाडीवर राहावं लागलं होतं. या निवडणुकीत supriya sule यांना इथून 85,933 इतकी मतं मिळाली, तर कांचन कुल यांना 1,52,487 इतकी मतं मिळाली. या सगळ्या बाबी लक्षात घेऊन ajit pawar यांनी बारामती लोकसभा निवडणुकीच्या विजयात खडकवासला विधानसभा मतदारसंघावर भिस्त असल्याचं स्पष्ट केलंय.
आणि 10 वर्षापूर्वी राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला या मतदारसंघातनं 65,000चं मताधिक्य मिळालं, तर या मतदारसंघात supriya sule या मतदारसंघात पिछाडीवर राहिल्या. त्यामुळे घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत हे घरोघरी पोहोचण्याचे आदेश अजित पवारांनी दिलेत. अर्थात यंदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच फूट पडली आहे आणि या फुटीनंतर होणारी ही पहिली निवडणूक आहे. त्यामुळे खडकवासल्याचे मतदार यंदा कोणाच्या बाजूनं कौल देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.